नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अजय पवार पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसह आपल्या समोर सादर आहे एका आपल्या Sarthi Knowledge Hub या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आम्ही नवनवीन व्हिडिओ नेहमीच आपल्या समोर घेऊन येत असतो आणि ते आपल्या पसंतीसही उतरतात याचा आम्हाला आनंद वाटतो. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा अशाच प्रकारे एक नवीन माहिती आपल्या समोर आज घेऊन आलेलो आहोत. तत्पूर्वी जर आमच्या या चॅनलला जर आपण सबस्क्राईब जर केलेलं जर नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व शेअर करायला देखील विसरू नका, कारण नेहमीच नवनवीन योजना व औत्सुक्यपूर्ण माहिती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्या समोर घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आज आपण कुणबी नोंदी, मित्रांनो गेल्या 1 ते 2 वर्षापासून महाराष्ट्राचं वातावरण ज्या माध्यमातून ढवळून निघालं त्यातील मुख्य जो मुद्दा आहे तो म्हणजे मराठा आरक्षण. मित्रांनो, 28 एप्रिल 2023 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातून ज्या कुणबी नोंदीच्या मागणीसाठी जे काही आंदोलन या ठिकाणी पेटलं, ठिणगी पेटली, त्याचं नंतर जरांगे पाटलांच्या माध्यमातून जवळपास वनव्यात त्याचं रूपांतर झालं आणि व्यापक स्वरूपाचा लढा मराठा समाजाला कुणबी दाखले मिळावे याच्यासाठी जरांगे पाटलांनी उभा केला. मित्रांनो, याच आंदोलनाचं यश म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास शिंदे समितीच्या माध्यमातून जवळपास 54 लाख कुणबी नोंदी या ठिकाणी सापडलेल्या आहेत. तर मित्रांनो, या नोंदी सापडल्या त्यानंतर अनेकांनी आपले कुणबी जातीचे दाखले देखील या ठिकाणी काढलेले आहेत, जात प्रमाणपत्र काढलेत. परंतु आपले जे काही व्हिडिओ आहे ते बघत असताना अनेक मला पालकांचे फोन आले, अनेक विद्यार्थ्यांच्या पालकांचे फोन आले की सर, की आमच्या या ठिकाणी जातीचे दाखले तर आम्ही जर काढलेत, आमच्या नोंदी सापडलेल्या आहेत, परंतु आमच्या ही जी कुणबी जातीची नोंद आहे ती TC वर आमच्या पाल्याच्या घेण्यासाठी काय करावं, <coughs> सॉरी, यासाठी एक सविस्तर व्हिडिओ आपण बनवावा अशी विनंती त्यांनी केली. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या शाळेच्या दाखल्यावर म्हणजे TC वर कुणबी नोंद कशी घ्यावी याविषयी आपण या ठिकाणी माहिती बघणार आहोत. त्यासाठी लागणारी कागदपत्र कोणती, त्याची प्रोसेस काय, ही देखील माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. नवीन कुणबी नोंदी सापडलेल्यांसाठी हा जो व्हिडिओ आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळं शेवटपर्यंत व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. तर ही जी आपल्या शाळेच्या दाखल्यावर कुणबी जर नोंद जर करायची जर असेल तर त्यासाठी जी लागणारी जी कागदपत्र आहेत ती या ठिकाणी दिलेली आहेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पहिलं जे आहे माध्यमिक शाळा संहितामधील नमुना नंबर 3 हा जो मुख्य जो अर्ज आहे आपल्याला कुणबी नोंद जर आपल्या जर शाळेच्या TC वर जर घ्यायची जर असेल तर त्याच्यासाठी नमुना नंबर 3 हा अर्ज आपल्याला सादर करावा लागतो. तर आणि त्या अर्जामध्ये काय आहे, मुख्याध्यापकांची स्पष्ट शिफारस असावी तर आपली TC वरील जात बदलल्या <coughs> जाते. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या जातीचा दाखला. कुणबी नोंद जर तुम्हाला जर सापडली जर असेल तर कुणबी जातीचा दाखला आपण कसा काढावा, त्याच्यासाठी काय कागदपत्र लागतात हे आपणास माहीतही आहे. जर माहिती जर नसेल तर त्या संबंधीचा देखील एक स्वतंत्र व्हिडिओ आपण पुढे घेऊ. तर ज्यांनी ज्यांनी जातीचा दाखला काढलेला आहे त्यांनी या ठिकाणी जातीचा दाखला या ठिकाणी लावायचा आहे. <coughs> त्यानंतर आई वडिलांनी दंडाधिकारी यांच्या समोर केलेले प्रतिज्ञापत्र म्हणजे तहसीलदार किंवा उपजिल्हाधिकारी यांच्या समोर आपल्याला हे प्रतिज्ञापत्र द्यायचं आहे आई वडिलांना की आमच्या पाल्याची म्हणजे आमच्या मुलाची किंवा मुलीची जी TC आहे त्याच्यावर जात बदलण्यासाठीचं प्रतिज्ञापत्र आपल्याला सादर करायचं आहे. त्यानंतर नोंद वहीतील उतारा म्हणजे तुमचं जे प्रवेश निर्गम जे आहे त्या प्रवेश निर्गमाची एक प्रत तुम्हाला याच्यासोबत लावायची आहे. तर मंडळींनो, तुमच्याकडे जातीचा दाखला अवेलेबल आहे, आई वडिलांचं शपथ प्रतिज्ञापत्र देखील तुम्ही सादर करू शकता आणि प्रवेश निर्गम तुम्हाला भेटून जाईल. पण आता नमुना नंबर 3 काय भानगड आहे असा प्रश्न आपल्याला नक्की पडला असेल तर या नमुना नंबर 3 विषयी देखील आपण माहिती पाहणार आहोत. तर हा आहे नमुना नंबर 3 चा फॉर्मॅट, म्हणजे अशा पद्धतीने हा नमुना नंबर 3 असतो. या फॉर्मॅटमध्ये आपल्याला अर्ज केल्या या म्हणजे या फॉर्मॅटमध्येच आपल्याला अर्ज करावा लागतो. तर या ठिकाणी काय आहे, पहिला कॉलम काय, अर्जदाराचे नाव व पत्ता, XYZ काय जे असेल ते तुमचं या ठिकाणी नाव टाकायचं, पण पालकाचं नाव या ठिकाणी टाकायचंय. त्यानंतर अर्जाची तारीख, जी काय तारीख जी असेल ती तुम्ही टाकू शकता. ज्या विद्यार्थ्याच्या जातीत किंवा पोट जातीत बदल करायचा आहे त्याचे नाव, मग तुमचा जो काही मुलगा असेल, पुतण्या असेल, पुतणी असेल, मुलगी असेल, भाचा भाची जे काही जे असेल तर त्यांचं नाव या ठिकाणी टाकायचंय. तर त्या विद्यार्थ्याचं नाव या ठिकाणी आलं पाहिजे. त्यानंतर शाळेचं नाव व इयत्ता विद्यार्थी म्हणजे कोणत्या इयत्तेत तो शिकत आहे ते, म्हणजे इथं काय जे शाळेचं जे नाव जे असेल ते टाका आणि इयत्ता काय 8वी 9वी 10वी काय जे असेल ते टाकून द्या.
त्यानंतर विद्यार्थ्याचे अर्जदाराशी नाते, मग तो त्या अर्जदाराचा मुलगा जर असेल तर मुलगा टाका, अर्जदाराचा पुतण्या जर असेल तर पुतण्या टाका, पुतणी असेल तर पुतणी टाका, अशा पद्धतीनं इथं तुम्हाला टाकायचंय. त्यानंतर शाळेच्या नोंदवहीमध्ये मूलतः नोंदवलेली जात किंवा पोटजात, तर या ठिकाणी शक्यतो काय असणार आहे मराठा, कारण नवीन ज्या नोंदी ज्या सापडल्या तो प्रॉब्लेम कोणाचा आहे, ज्यांच्या टीसीवर मराठा ही जात आहे त्यांचाच खास करून हा प्रॉब्लेम आहे. अगदी विदर्भ असेल, खानदेश असेल आणि पश्चिम महाराष्ट्रातलाही बराचसा भाग जर असेल तर त्या ठिकाणी कुणबी नोंदी लावल्या जायची, परंतु आता मात्र इतर भागामध्ये देखील कुणबी नोंदी ज्या सापडलेल्या आहेत आणि त्यामध्ये विशेषतः करून मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राचा देखील काही भाग त्या ठिकाणी मराठा हीच नोंद आढळते. तर या विद्यार्थ्यांनी इथं मराठा लावायचं आहे आणि मूळ नोंदमध्ये बदल केल्यानंतर नोंदवायची नवीन जात किंवा पोटजात. तर तुमची जी नोंद जी सापडलेली ती आहे कुणबी म्हणून, तर इथं तुम्हाला कुणबी हे टाकायची, कोणती नवीन जात किंवा पोटजात. किंवा तुमचं जर काहींचं म कु सापडतं म्हणजे मराठा कुणबी, काहींचं कु म सापडतं म्हणजे कुणबी मराठा, अशा सुद्धा. आणि तर ह्या ज्या आहेत अशा प्रकारची जर जी नोंद जी असेल ती तुम्ही इथं कुणबी म्हणून <coughs> टाकून द्यायचंय. जातीतील किंवा पोटजातीतील बदल करण्यासाठी अर्ज करण्याची कारणे, तुम्ही हा अर्ज का केला तर त्यासाठी तुम्हाला त्याच्यात नमूद करायचं आहे की अशा अशा पद्धतीने आमची नोंद सापडलेली आहे आणि त्यानंतर ती जी नोंद आहे ती तुमच्या जातीच्या दाखल्यावर यावी त्यासाठीचं तुम्ही प्रमाणपत्र काढलेलं आहे आणि ती जी जात आहे ती तुमच्या दाखल्यावर नोंद व्हावी याच्यासाठी तुम्ही हा अर्ज करत आहात. त्यानंतर विनंतीच्या पुष्ट्यर्थ पुरावा, म्हणजे तुम्ही जे कास्ट सर्टिफिकेट जर काढलेलं जर असेल तर ते, आणि त्यानंतर तुमची जी काही नोंद जी सापडलेली आहे त्याची जी प्रत आहे ती सुद्धा याच्यासोबत जोडायची आहे. अर्जदाराने त्यांची या ठिकाणी सही करायची आहे. विद्यार्थी शिकत असलेल्या शाळेच्या प्रमुखाचे अभिप्राय व शिफारस, म्हणजे जे काही मुख्याध्यापक जे असेल त्यांचा जो अभिप्राय आहे तो याच्यासोबत जोडायचा आणि त्यांची स्पष्ट शिफारस देखील असणं गरजेचे आहे. त्याच्यानंतर इथं शाळा प्रमुखाची सही व शिक्का, ठिकाण, दिनांक या ठिकाणी टाकायचं आहे. आणि अशा पद्धतीने हा अर्ज कंप्लीट झाल्यानंतर आपले जे शाळेचे मुख्याध्यापक जे असतात तसा प्रस्ताव शिक्षण अधिकाऱ्यांकडे ते पाठवतात. शिक्षण अधिकारी तो प्रस्ताव बघून पुन्हा मुख्याध्यापकांना आदेशित करतात आणि त्यानंतर आपली जी TC जी असेल त्या TC वरची जात ही बदलल्या जाते. तर अशा पद्धतीने सर्वांनी आपण लवकरात लवकर अर्ज करायचा आहे, खास करून ज्यांच्या नवीन कुणबी नोंदी सापडल्या परंतु अद्यापही त्यांची TC वर कुणबी जातीचा जर उल्लेख जर नसेल तर त्यांनी ही प्रोसेस फॉलो करून लवकरात लवकर आपल्या दाखल्यावरील आपल्या पाल्याच्या मुलाच्या मुलीच्या दाखल्यावरची जी जात आहे ती लवकरात लवकर कुणबी करून घ्यावी, जेणेकरून त्यांना भविष्यात नक्की फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. असेच आपण नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. अशीच उपयुक्त माहिती आपल्या इतर बांधवांनाही मिळावी याच्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपल्या इतर नातेवाईक असतील, मित्र असतील यांनाही Sarthi Knowledge Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून लाईक व शेअर करायला सांगा. धन्यवाद.